जगविख्यात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे जयभीमच जयभीमच म्हणायचे. जगविख्यात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे जयभीमच जयभीमच म्हणायचे, जयभीमच घालायचे. खरं तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे खरे जयभीमवाले होय, खरे निळ्या झेंड्याचे ते खरे साहित्यिक होय आणि अण्णाभाऊ साठे हे जयभीमच म्हणायचे. संयुक्त महाराष्ट्राचा लढा आणि जात वास्तव युगांतर मासिकामध्ये ज्येष्ठ साहित्यिक वामन वव्हाळांचे लेख आहेत. काही त्याच्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे लेख आहेत आणि इतरही जनता प्रबुद्ध भारतामध्ये दलित शाहीर या सदराखाली लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिहायचे आणि इतर अनेक पुस्तकामध्ये हा संदर्भ आहे की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे जय भीम म्हणायचे, जय भीमच घालायचे. आंबेडकरवादी कार्यकर्ते आणि इतर परिवर्तनवादी कार्यकर्ते जर भेटायला आले तर त्यांना अभिवादन करताना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे जय भीमच अभिवादन करायचे. आणि म्हणून जगबदल घालून घावं गेले सांगून मला भीमराव या क्रांतिकारी गीतानं अण्णाभाऊ साठे याने आंबेडकरवादी चळवळीशी नातं जोडलेलं होतं. आणि म्हणून मातंग समाजाचा निळा हाच झेंडा, जय भीम हेच मातंग समाजाचे खरे अभिवादन आणि आंबेडकरवाद हीच मातंग समाजाच्या विचाराची परिवर्तनाची विचारधारा आणि बुद्ध आणि धम्म, हिंदू धर्म नव्हे तर बुद्ध आणि धम्म, बौद्ध धम्म हाच मातंग समाजाचा खरा धम्म. ह्याच म्हणजे निळा झेंडा, जय भीमचं अभिवादन, आंबेडकरवादी विचारधारा आणि बौद्ध धम्म हीच मातंग समाजाच्या परिवर्तनाची योग्य दिशा आणि योग्य वाट आहे.